ओबीसी समाजाने आपल्या मागण्यांचा एल्गार पुकारला असून अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगलीत ओबीसी मेळाव्याचे आयोजन केले आहे. सांगली जिल्हासहित अनेक जिल्ह्यातील विविध संघटनांचा ओबीसी एल्गार मेळाव्याला पाठिंबा मिळत आहे. लाखोंच्या उपस्थितीत हा मेळावा यशस्वी होणार आहे, अशी माहिती माजी महापौर संगीता खोत आणि माजी नगरसेवक विष्णू माने यांनी दिली. सांगलीमध्ये खोत आणि माने हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी ओबीसी नेते विवेक गुरव, कल्पना कोळेकर, सुलेमान मुजावर यांच्यासहित अन्य ओबीसी नेते उपस्थित होते. सांगलीत होणाऱ्या ओबीसी एल्गार मेळाव्याची संपूर्ण तयारी झाली असून या मेळाव्यासाठी ओबीसी समाजातील सर्व घटकांचा पाठिंबा मिळत आहे. प्रत्येक समाज बांधव हा मेळावा यशस्वी करण्यासाठी झटत आहे, असंही माजी महापौर संगीता खोत आणि माजी नगरसेवक विष्णू माने यांनी सांगितलं.
आपण हा येणारा अकरा ऑगस्टचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा करत असताना आमच्या सर्वांचीच मागणी आहे की जे आता कुणबीमधून सत्तावन्न लाख दाखले जे काढलेले आहेत ओबीसीचे, ते पहिल्यांदा रद्द व्हावेत, त्याची चौकशी व्हावी. ज्या अधिकाऱ्यानं कोणत्या कागदपत्राच्या आधारे दिलेली आहेत त्याही अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, ही आमची प्रामुख्याची मागणी आहे. त्याचबरोबर शासनानं सुद्धा स्पष्टीकरण दिलं पाहिजे की शासन म्हणतंय की ओबीसी आरक्षणाला बिलकुल आम्ही धक्का लागू देणार नाही, परंतु ओबीसीमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, ती शासन दरबारी दूर होणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटते. त्याचबरोबर अनेक जे आमचे प्रश्न आहेत यामध्ये की पंचायत राजचं जे आरक्षण आहे ते गेले अनेक वर्ष या ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून शासन द कोर्टात आहे, त्याचंही लवकर निकाल व्हावा आणि तेही पंचायत राजचं आरक्षण तातडीने घेऊन पंचायत राज इलेक्शन लावावी.
आमच्या या ओबीसी बांधवांच्यामध्ये कोणताही साखर सम्राट नाही, कोणाची शैक्षणिक संस्था नाहीत, सगळे बांधव सर्वसामान्य आहेत. असाच एखादा उद्योगपती आहे, त्याच्या म ल- मदतीनं आम्ही हा मेळावा सगळ्यांच्या माध्यमातून यशस्वी सर्व बांधवांच्या माध्यमातून करतोय. पण लोक मोठ्या दिलानं, मोठ्या विचारानं पुढे येतात. त्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा हा वेगळा आगळा वेगळा मेळावा, एल्गार मेळावा यशस्वी होतोय असा आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सपोर्ट लोकांचा मिळत आहे. असं या ओबीसी मेळाव्याला लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावी अशी आमची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे.